नमस्कार, मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ आणि न्यूमरोलॉजर. मी लगातार आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करत असते. काल मला एका क्लायंटनी प्रश्न विचारला की ताई, तुम्ही Astrologer पण आहे, न्यूमरोलॉजरसुद्धा आहे, फेस रीडिंग, हँड रीडिंग करता, वास्तूसुद्धा करता, पण आम्हाला न्यूमरोलॉजीबद्दल सांगा आणि प्लीज याच्यावरती व्हिडिओ पण शूट करा. तर बरोबर आहे. आता न्यूमरोलॉजीला मराठीत अंकशास्त्र म्हणतात. आता हे अंक आपल्यावर काय काम करतात? म्हणतात ना, तुम्ही एकाच टाईमवर आणि एकाच दिवशी का जन्माला येता? काय लॉजिक असेल ना की त्या टाईमला बाकीचे पण जन्माला येतात, पण सगळ्यांची कुंडली वेगळी असते, सगळ्यांचा विचार पॅटर्न, आपला चेहरा, देव आपल्याला कसा पाठवतो वेगळं असते की नाही, पण टाईमवर तर एकाच आलेला आणि एकच दिवस आहे. मग आपल्याला मध्ये Numerology हे जे आकडे असतात काय काम करतात? जसं डेट ऑफ बर्थ 15/9/1991, ओके, he date of birth आहे. मग याच्यामधला न्यूमरोलॉजीमध्ये जसं जन्मतारखेवरून आपला लकी नंबर काढला जातो आणि मी पूर्ण जी जन्मतारीख आहे त्याची कधीही टोटल करत नाही. मी फक्त तुम्ही ज्या दिवशी जन्माला येता, जसं 15ला आपण जन्माला आलेला आहे, फक्त 5 आणि किती झाला 6, तर 6 ह्या व्यक्तीचा लकी नंबर आहे आणि हा माझा नंबर आहे, ही माझी डेट ऑफ बर्थ आहे. ओके, मग आता 6 आकडा काय सांगतो न्यूमरोलॉजीमध्ये? हा आकडा आपल्याला सपोर्ट कसा करतो, आपला लक कसा वाढवतो, मग आपल्याला लकी नंबर कोणता येईल, लकी वार कोणता येईल, या लकी महिने कोणते राहतील आणि आपल्याला वयाचे कोणते काही काही वर्ष आहे की ते आपल्यावर कसे काम करतात, हे मी न्यूमरोलॉजीमध्ये आपल्या म्हणजे क्लायंटला गाईड करत असते आणि आपल्याला सुद्धा मी चॅनलवर मार्गदर्शन करत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हेच सांगणार आहे की आपली जन्मतारीख आपल्यासाठी कशी लकी असते, कोणता नंबर आपण पासवर्ड मोबाईलवर वापरायला पाहिजे. या न्यूमरोलॉजीमध्ये काही क्लायंट येतात माझ्याकडे की ताई मोबाईल नंबर काढून द्या, आणि गाडीचे नंबरसुद्धा लोक मला विचारून घेतात की ताई गाडी घेत आहे, मग गाडीचा कोणता नंबर आहे, तुम्ही काढून देणार का? तर बघा, गाडीचे जेव्हाही नंबर काढले जातात ना, खूप महागात असतात, पण खूप चांगले काम करतात. कारण काही लोक लकी कलरची गाडी लकी नंबरनेच घेतात. आता तुम्ही म्हणणार की ताई आम्ही या गोष्टीला मानत नाही, मी सुद्धा मानायची नाही. मी सांगू का तुम्हाला, मी जेव्हापासनं PhD करते याच्यामध्ये, म्हणजे मी शिकत आहे डीपमध्ये Astrology, Numerology, आणि मी सायंटिफिकली शिकत आहे. खरंच हे जेव्हापासून मी करायला लागली ना, मला स्वतःला रिझल्ट आहे. आणि आपल्या क्लायंटचे तुम्ही फीडबॅकसुद्धा बघत असता, मी चॅनलवर जेव्हा स्क्रीनशॉट ठेवते तेव्हा, तर हे आपल्याला एक सपोर्ट करतात. जसं हार्दिक पांडे एक लकी नंबर आहे त्याचा 3, तो त्याचा लॉकेट घालतो. टी शर्ट, एकता कपूरचे सिरियल तुम्ही बघता की ते केच वापरते का, तिच्या न्यूमरोलॉजरने तिला काढून दिलेलं आहे. हे तुम्हाला सपोर्ट करतात. पण प्लस यासोबत तुम्हाला मेहनत आणि कर्मसुद्धा चांगले ठेवावं लागणार. तुम्ही म्हणणार की Astrology म्हणजे ज्योतिषीने बघत आहे, न्यूमरोलॉजीने मी सगळं करत आहे, पण माझ्यासोबत चांगलं होत नाही. तुमच्या स्वतःच्या कर्मानुसार तुम्हाला रिझल्ट मिळत असतात. म्हणून हे जे एंजल नंबर आहे, तुमचे लकी नंबर आहे, हे तुमच्यावर काम करतात.
मी हेच तुम्हाला Numerology मध्ये शिकवत असते, म्हणजे मी तुम्हाला गाईड करते. जेव्हा तुम्ही माझी अपॉइंटमेंट घेता की ताई आम्हाला Numerology नुसार गाईड करा, मी तुमच्या जन्मतारखेवरून तुम्हाला लकी नंबर, लकी कलर, तुम्ही कोणता पासवर्ड ठेवायला पाहिजे आणि तुम्ही काय करायला पाहिजे, लकी बिझनेस कोणता राहील, हे तुम्हाला मी सांगत असते. ज्यांना पण Numerology ची अपॉइंटमेंट घ्यायची त्यांनी Swami realizationच्या नंबरला व्हॉट्सअप करायचं. ऑन कॉल, ज्यांना आता पुण्याला येणं शक्य नाही, जसं मी पुण्याला राहते तर तुम्हाला इथे येणं शक्य नाही, मग कॉलवरती सुद्धा तुम्हाला मार्गदर्शन मिळेल. बघा, आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ मी प्रॅक्टिकलीही कधी तुम्हाला म्हणतात ना की सायंटिफिकली मी तुम्हाला सांगत असते की काय कसं तुम्ही करू शकता. म्हणून सांगते आताही की तुम्ही विश्वासाने कोणतंही काम करा, खूप चांगला रिझल्ट येतो. आज या क्षेत्रामध्ये माझं चौथं वर्ष आहे आणि आधीपासून अध्यात्म आवडायचं मला, पण खरंच रिझल्ट आहे. तुम्ही जर म्हणणार की नाही आहे तर नाहीच मिळणार तुम्हाला. तुम्ही पॉझिटिव्हिटीने जर म्हणणार आहे तर खरंच डेफिनेटली रिझल्ट मिळतात.